गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव म्हणजे 1 मे हा महाराष्ट्र दिन आपला. 1 मे दिवशी महाराष्ट्राला 65 वर्ष त्या ठिकाणी पूर्ण होतोय आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं गौरवशाली महाराष्ट्र महोत्सवाचं आयोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून जे काही आपले विभाग आहेत, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, मुंबई असेल, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्र, सगळे या भागातून जे तिथली नदी आहेत किंवा गडकिल्ले आहेत, तिथली माती, तिथलं जल हे यात्रेच्या माध्यमातून 1 मेला मुंबई त्या ठिकाणी आणलं जाणार आहे. आणि हुतात्मांना त्या ठिकाणी स्मरण करून जांभोरी मैदानामध्ये एक मोठा महोत्सव आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी भरवीत आहोत. आणि त्याला अनेक मान्यवर, माजी मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे, भारतरत्नला त्या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे, महाराष्ट्र भूषण पुरस्कार विजेत्यांना त्या ठिकाणी आपण बोलवण्यात आलेलं आहे. आणि ज्यांना 65 वर्ष पूर्ण झालेत, जे महाराष्ट्रामध्ये जडणघडणामध्ये त्यांचं योगदान आहे, त्याही लोकांना बोलवून घेऊन सन्मानित करण्याचं काम या गौरवशाली महाराष्ट्राच्या महोत्सवामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आज पश्चिम महाराष्ट्रातली यात्रेला त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि 28 तारखेपासून नरसी नामदेव या ठिकाणाहून आपली मराठवाड्याची यात्रा त्या ठिकाणी निघणार आहे. 3 दिवसाची ती यात्रा त्या ठिकाणची असणार आहे. ते नरसी नामदेवहून परभणीला येईल, परभणीहून नांदेडला येईल, नांदेडहून कंधारच्या किल्ल्याला येईल, कंधारच्या किल्ल्यावरून उदगीरला येईल, उदगीरहून लातूरला येईल, लातूरहून औशालाच्या किल्ल्याला जाईल, औशाहून नळदूरला जाईल, नळदूरहून तुळजाभवानी मातेचं दर्शन त्या ठिकाणी घेईल, तिथून ते बीड मार्गे, जालना मार्गे संभाजीनगरला त्या ठिकाणी पोहोचेल आणि संभाजीनगरवरून मुंबईला त्या ठिकाणी पोहोचणार आहे. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला आव्हान करू इच्छितो की गौरवशाली महाराष्ट्राच्या महोत्सवामध्ये आपणही त्या ठिकाणी सहभागी व्हा. अतिशय चांगला कार्यक्रम पहिल्यांदा कोणत्या तरी राजकीय पक्षांनी म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपण सर्वांनी सहभागी व्हावी हे नम्र आव्हान या ठिकाणी मी करतो.
संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री भाग्यविधाते स्वर्गीय चव्हाण साहेबांनी देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या शुभ हस्ते तो सुवर्ण मंगल कलश महाराष्ट्राचा स्वीकारला. गेल्या 65 वर्षात महाराष्ट्राची पुरोगामी विचाराची, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या सामाजिक समतेची वाटचाल एक विकसित राज्य म्हणून देशभरात झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. एकेकाळचं मुंबई राज्य, त्यावेळेला विदर्भ मध्य प्रांतात होता, आपला मराठवाडा विभाग हा निजाम स्टेटमध्ये त्या ठिकाणी होता आणि मग संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीनंतर मराठी भाषिकांचं राज्य हे अस्तित्वात आलं.
त्याच्यामुळे 1 मे आपला सर्वांच्यासाठी स्वातंत्र्य दिन जशा उत्साहाने, राष्ट्रभक्तीने आपण साजरा करत असतो, तसं राज्यदिनसुद्धा आपण त्याच उत्साहाने, त्याच भक्तिभावाने आपण साजरा करत असतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हा 65वा वर्धापन दिन मुंबईच्या ऐतिहासिक असलेल्या जांभोळी मैदानावर 1, 2, 3, 4 असे 4 दिवस महाराष्ट्र महोत्सव म्हणून साजरा करण्याचं निश्चित केलेलं आहे. जांभोरी मैदानावरती संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या अनेक सभा त्या कालावधीमध्ये झाल्या, कामगार मैदानावरती झाल्या, शिवाजी पार्कला ती ऐतिहासिक सभा त्या ठिकाणी झाली. अशा या जांभोरी मैदानावरती आम्ही हा 3 दिवस महोत्सव साजरा करत असतानाच मंगल कलश, जलकलश आणि माती कलश हे संबंध महाराष्ट्राच्या विविध भागातून आणण्यासाठी आम्ही एक रथ तयार केलेला आहे. आणि आज पन्हाळ्याच्या ऐतिहासिक असलेल्या किल्ल्यापासून राज्याचे पक्षाचे वरिष्ठ नेते नामदार हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीमध्ये त्याची सुरुवात त्या ठिकाणी झाली. मराठवाड्याच्या भूमीमध्ये सुद्धा 28 तारखेपासून सोमवारी नरसिंह नामदेव या ठिकाणापासून हिंगोली जिल्ह्यातील तिथे याची सुरुवात होईल आणि त्याचा सर्व तपशीलवार कार्यक्रम हा आपल्या माहितीकरता आम्ही या निमंत्रण पत्रिकेसह त्या ठिकाणी जोडलेला आहे. विचार असा मनामध्ये आहे की शिवरायांचा महाराष्ट्र, जिजाऊंचा महाराष्ट्र, छत्रपती संभाजीराजेंचा महाराष्ट्र, त्याच्यामुळे ती गुणवैशिष्ट्यासाठीच राजमाता जिजाऊ सिंदखेड राजाला जन्माला आल्या, छत्रपती शिवाजी महाराज शिवनेरीवरती जन्माला आले, राजधानी ही रायगड किल्ल्यामध्ये झाली. छत्रपती शिवरायांच्या ऐतिहासिक असलेल्या किल्ल्यांच्या मध्ये सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माझे सर्व सहकारी त्या ठिकाणी जातील आणि तेथील माती जी मस्तकी टिळा लावण्यासाठी आपल्याला सर्वांनाच अभिमानास्पद वाटते, असं आम्ही त्या ठिकाणी नियोजन हे त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. त्याचबरोबर ती राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घटनेचे शिल्पकार यांच्याही जन्मठिकाणापासून तशाच पद्धतीचं कलश आणण्याचं आम्ही नियोजित त्या ठिकाणी केलेलं आहे. कृष्णा, कोयना अशा नद्यांचं, गोदावरी नद्यांचं वर्णन असतं. त्यामुळे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र या नद्यांतील पवित्र जल हे सुद्धा याच रथयात्रेच्या निमित्ताने आम्ही त्या ठिकाणी आणणार आहोत. आणि त्या त्या जिल्ह्यांतील असलेली गुणवैशिष्ट्य ही सुद्धा, तिथली धार्मिक स्थळं या ठिकाणी सुद्धा नतमस्तक होण्यासाठी आमची रथयात्रा त्या ठिकाणी जाणार आहे.
स्वर्गीय चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राला नेतृत्व दिलं. मारुतीराव कंदमार, वसंतरावजी नाईक, शंकररावजी चव्हाण साहेब, वसंतदादा पाटील, आदरणीय पवार साहेब, आदरणीय बॅरिस्टर अंतुले साहेब, बाबासाहेब भोसले, शिवाजीराव निलंगेकर, सन्मान्य सुधाकररावजी नाईक, तदनंतर मनोहर जोशी, नारायण राणे, स्वर्गीय विलासरावजी देशमुख यांनी 8 वर्ष महाराष्ट्राचं नेतृत्व अतिशय सक्षमपणाने उत्तम पद्धतीने केलं. अशोक चव्हाण, तदनंतर पृथ्वीराजजी चव्हाण, देवेंद्रजी फडणवीस, उद्धवजी ठाकरे, एकनाथ शिंदे, पुन्हा एकदा देवेंद्रजी फडणवीस अशा नेतृत्वाने महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं नेतृत्व केलं आणि आपापल्या पद्धतीने महाराष्ट्राची सेवासुद्धा त्या ठिकाणी केली. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा आजी माजी आम्ही निमंत्रित करणार आहोत. 1 तारखेला भारतरत्न सचिन तेंडुलकर, मी आत्ताच जावेद अख्तर यांच्याशी बोललो. ज्ञानपीठ पुरस्कर्ते दादासाहेब फाळके पुरस्कर्ते, अर्जुन अवॉर्ड पुरस्कर्ते यांच्या नावाचं सुद्धा एक स्वतंत्र दालन आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि त्याचबरोबर ती वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये महनीय कामगिरीमध्ये साहित्य, कला, क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी राष्ट्रीय पातळीवरती, आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे काय महत्त्वपूर्ण योगदान आपल्या देशासाठी देत असताना आपल्या राज्याचं नाव उंचावलेलं आहे, अशांचं सुद्धा एक स्वतंत्र दालन आम्ही त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्या ठिकाणी ठेवणार आहोत. आपल्यालाही विनंती आहे की आपल्याला शक्य झालं तर आपण येण्याचं ठरवलं तर मी आमच्या मंत्री महोदयांना विनंती करेन की आपल्याला घेऊन यावं. तो अविस्मरणीय असा एक क्षण आपल्या नजरेमध्ये साठवावा, कारण आपण जे बघाल तर संयुक्त महाराष्ट्रातली चळवळ नेमकी कशी उभी राहिली, त्यावेळेला कशा पद्धतीने झालं, स्वर्गीय चव्हाण साहेबांनी.